Bigg Boss.
Big बॉसचा जर हा दरवाजा पाहिला आणि तिथून जर आत आल्यानंतर आपल्याला हे टेबल्स इथे दिसतील, दोन खुर्च्या आणि हा टेबल आहे ज्याला पूर्ण वृक्षांनी सजवलेला आहे. ऑफकोर्स हे नकली आहेत, पण खूप जास्त सुंदर असे वृक्ष त्याच्यावरती लावले आहेत. फुलं आहेत बारीक पांढऱ्या रंगाची. अतिशय सुंदर असा टेबल दिसतोय आणि याच टेबलच्या बाजूला एन्जॉयमेंट करायला कंटेस्टंटला आहे बीबीचं स्विमिंग पूल. अतिशय सुंदर असं स्विमिंग पूल. आपण प्रत्येक अ, पर्वामध्ये पाहिलंय की काही ना काहीतरी टास्क असतात जे स्विमिंग पूल सोबत असतात, त्याच्याशी रिलेटेड असतात किंवा कंटेस्टंट सकाळचं किंवा दुपारच्या टायमाला फावल्या वेळामध्ये इथे स्विमिंग करतात. सुंदर असा हा स्विमिंग पूल. समोर जे दोन गोल तुम्हाला काचेचे आकार दिसत आहेत ते देखील खूप जास्त सुंदर आहेत. त्याला देखील पाहिलं जर तुम्ही तर एक सुंदर अशी अ, वेल त्याला देखील लावलेला आहे, वृक्ष त्याला देखील लावलेला आहे. ते देखील तुम्हाला इथे पाहायला मिळतील, जे देखील कमाल त्याला देखील वृक्षाचं पूर्ण डेकोरेशन करण्यात आलं आहे. असा तर एकंदरीत हा स्विमिंग पूल होता. तर बघूया यावेळेस पण कोणते कंटेस्टंट या स्विमिंग पूलमध्ये पडतायत किंवा कोणते कंटेस्टंट बाकीच्या घराऐवजी या स्विमिंग पूलमध्येच आपल्याला जास्त दिसत आहेत. वळूया पुढच्या गोष्टीकडे आणि तो आहे म्हणजे जिमखाना. जिमखान्याचा जर परिसर तुम्ही पाहिलात, अतिशय सुंदर असा परिसर आहे. त्याला देखील खूप छान असं डेकोरेशन आहे. आपल्याला माहिती आहे की कंटेस्टंट जो कोणी येतो तो फिटनेसशी खूप प्रेम असतं ॲक्टर ॲक्ट्रेसचं फिटनेससोबत किंवा जो कोणी कंटेस्टंट येईल, दररोजच्या जीवनामध्ये व्यायाम ही गोष्ट आहे की ती करावीच लागते. आपल्याला जर फिट अँड फाईन राहायचं असेल तर त्यासाठी इथे ट्रेडमिल आहे, वेगवेगळ्या प्रकारचं ते तो बेंच आहे ज्याच्यावरती चेस्ट एक्सरसाइज, बॅक एक्सरसाइज वगैरे कंटेस्टंटकडून होतात. वेगवेगळ्या प्रकारचे डंबेल्स आहेत इथे, ten K G, twenty K G, twenty five K जीचे आणि थर्टी के जीचे असे वेगवेगळ्या प्रकारचे डंबेल्स आहेत. पाठीमागच्या साईडला जर तुम्ही बघितलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या प्लेट्स देखील आहेत वजनाच्या, जे कंटेस्टंटला खूप जास्त उपयोगी पडणार आहेत. आणि आपण नेहमीच बघतो की कुठले ना कुठले कंटेस्टंट असतात घरातले जे आपल्याला फ- बराच वेळ सकाळचा या ठिकाणी घालवताना दिसतील. त्यांच्या शरीराशी रिलेटेड, हेल्थशी रिलेटेड सर्व गोष्टी अ, त्या ह्या ठिकाणी सांभाळण्याचा प्रयत्न करतात.